जात आडवी येईल ग, तुला पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन भेटणार नाही. माझी रमाई एका झाडाखाली उभं टाकून लहान मुलीसारखी रडली. ओक्साबोक्षी. बाबासाहेबांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, "रामू, रडू नको. या पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन तुला नाही भेटलं तर काय झालं? अगं, मी आता एक असं नवं पंढरपूर तयार करणार आहे. नवं पंढरपूर, जिथे कोणीच कोणाला करणार नाही दूर, मी असं निर्माण करणार आहे समतेचं पंढरपूर." आणि त्या समतेच्या पंढरपुराचं नाव आहे माऊल्यांनो दीक्षाभूमी नागपूर. आणि तिथेच 14 ऑक्टोबरला आमचा पुनर्जन्म झाला. नव्हता वाली कोणी. नव्हता वाली कोणी. होती सारी मनमानी. नव्हता वाली कोणी. होती सारी मनमानी. नव्हता वाली कोणी. होती सारी मनमानी. मिळत नव्हते आम्हा, अहो मिळत नव्हते आम्हा, आणि मिळत नव्हते आम्हा प्यावयास पाणी. मिळत नव्हते आम्हा प्यावयास पाणी. मिळत नव्हते आम्हा प्यावयास पाणी. तो वाघासारखा लढला. ओ, तो वाघासारखा लढला. हा क्रांती त्याच घडला. या भीमक्रांतीचा जगात बोलबाला. या भीमक्रांतीचा जगात बोलबाला. 14 ऑक्टोबरला आमचा पुनर्जन्म.
काय बेटा? इंदुबाई अभंगे. अभंगे ताई कुठल्या आहेत? हात वर करा. कामारीच्या आहे. वा वा वा, आभारी आहे.
50.
50च का? काय अभंगे बाई चिंगट आता होत. बरोबर बाबा, दिले तेच बकळ झाले. नवऱ्याच्या मनात द्या ना राहिलेले 50. बरं घ्या बाबा इकडं. आभारी आहे ताई तुमचा, धन्यवाद. भावाचं कौतुक म्हणून माझ्या बहिणी मला पैसे देत आहेत. द्या. हा. तुम्ही जरी लाडक्या बहिणी असाल तर मी तुमचा लाडका भाऊच हो. माऊल्यांनो, 14 ऑक्टोबरला आमचा पुनर्जन्म झाला. रत्नाकरजी मुनेश्वर साहेब, बोरगाव, आभारी आहे, धन्यवाद. आत्ता आली बा या कलरची नोट आता. ते दुसरी तर दूरच आहे अजून. ते कुठे आहे? नितीन वाघमारे आष्टीकर साहेब, 100 रुपये, आभारी आहे, धन्यवाद. ते तेवढीच आहे, 100 द्यावा लागेल. अरे बसले. काय करावं आता या माणसाला? काय तूच कर रे, आम्ही चुकी आहोत.
50 द्या ते.
पिणाऱ्याला काय करावं तेच कळत नाही. काय करावं याचा नियम नाही माझ्या. आता आम्ही हॉटेलमध्ये चहा प्यायला बसलो, येता येता एक आलं पिऊन टण हॉटेलमध्ये आलं आणि त्या हॉटेलवाला म्हणते, तुझ्या हॉटेलमध्ये गरम काय आहे? ते हॉटेलवाला म्हणलं, बा गरम खिचडी आहे, भजी आहे. नाही नाही नाही, त्याच्याहून गरम काय आहे? ते म्हणला, चहा आहे. हा, त्याच्याहून गरम काय? ते म्हणला, पुरी भाजी आहे. नाही नाही म्हणे, त्याच्याहून गरम काय? आता त्या वेटरला राग आला. ते म्हणे, इस्तो आहे, इस्तो. देऊ का सांग इस्तो? इंगळा आणतो म्हणे गरम. ते म्हणे, घेऊन ये एका प्लेटमध्ये. पिलेलं घेऊन ये म्हणे. ते वेटरने राग राग प्लेटामध्ये आणले, इंगळ ठेवले याच्या टेबलावर प्लेटमध्ये. याने खिशातून बिडी काढली, पेटवून केलं. पिणारे काय करतील काही सांगता येत नाही. हा? आणि चांगल्या कामासाठी येतात कामात चांगलं. हा. लग्न कोणाचे राहो,
तू म्हण.
बेगानी शादी में शादीला दिवाना. हा. कोणाच्या लग्नामध्ये एखादं पिऊन येते, कोणालाच ऐकना, एवढं नाचत राहते. आणि त्याला विचारलं, बा लग्न कोणाचं आहे? काय की मला माहिती नाही. तुम्ही कुठे बघा, मौतीला बघा, त्याच्या गणपत तेवढं लढत नाही.